रुपालीताईकडे आलेलो आहे. दाखव बरं.
मस्त आहे.
वाव, इथे रुपालीताईच्या खूप छान छान नेल पेंट आहे आणि ह्या आता ह्या तरी कमी आहे, नाही तर मोठा बॉक्स राहील तिच्याकडे. इथे आली कमी लावायचीच. तर आता हा कलर छान वाटतोय ना, पिंक कलर.
हा, हे आणि माझं इकडेच.
हे बाय, मी काल हा टॉप घेतला पाहिजे किती.
दाखव.
हे बाय, शॉपर स्टॉपचं आहे ब्रँड.
हे शॉप टॉप. हा बाय, हा एक शर्ट यांचा.
हा.
यांना व्हाईट घेतले. ते असंच जॅकेट घेतलं.
दाखव कानातले. हे पण आहे का नवीन?
हे ना पॅन्टलून मध्ये.
अगं सगळ्यात ज्वेलरी खूप छान आले ग. पॅन्टलूम आणि तिकडे साईडला.
हे आपलं हे वेस्टर्न.
हा, भारी आहे.
म्हटलं हे नाही का मोठे ड्रेस आहे.
तू ते स्कर्ट घालशील ना?
नाही, ते नाही नेणार आहे ते.
का ग, तू स्कर्ट घालशील ना तो दुसरा व्हाईट बघ तो, त्याच्यावर छान दिसतील ह्या.
हा.
ते ते असं मस्त आहे मोती त्याच्यावर.
हे बघ कुठे.
हा, स्कर्ट वर
छान दिसतील.
हा.
हा, हे तर लेबल पण नाही काढलं, तू घातलीच नाही का अजून?
नाही, हे बाय.
हा.
हा ते.
वा, किती घेतले ऑक्साईड? कधी घालते पण तू एवढं घेऊन ठेवते?
घालू होती ना ग.
घालते ना मी.
पण
कशावर पण घालते.
वाव, खूप छान आहे. ही पण नाही ना ग अंगठी, भारी वाटेल तुझ्या याच्यावर कशावर पण. तर इथे रुपालीचं इतकं मोठं कलेक्शन आहे, बघू शकता.
हे बघ इकडे, डब्बे बघ.
बापरे.
मंगळसूत्राचं आहे.
मंगळसूत्र असं दाखव.
तर इथे ना धिरडे असतात ना तांदळाचे, ते दिलेलं आहे पीठ आणि इथे शेवया दिलेल्या आहेत, त्या आपण भरून ठेवल्या डब्यात. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज एकदम ना पावसासारखं वातावरण झालेलं आहे एकदम. तर मस्त छान चिमण्या येतात तिथे खिडकीमध्ये, भारी वाटतं. तर तेच आता ब्लँकेट टाकले होते मी धुण्यासाठी, दोन दोन ब्लँकेट टाकलेले पातळ, तर तेच आता वाळत करते. आणि ना संध्याकाळी 5 वाजता जायचं आहे माझ्या बहिणीकडे. तर मम्मीने मला ना शेवया आणि कुरड्या आणल्या होत्या, त्या घेऊन यायच्या आहे, तिच्याकडे ठेवलेल्या आहेत. तर 5 वाजता जाऊ. विहानचा आज एक्झाम आहे क्लासची, मॅथची, तर तो क्लासमध्ये जाईल. मी, गुड्डी आणि कियारा आम्ही तिघंच जाऊ. आणि आता वाजले 4. उशिराच ब्लॉग सुरू करते, कारण ना सकाळी मला जमलंच नाही आज. एक्सरसाइज वगैरे त्याच्यातच टाईम इतका होऊन जातो ना, म्हटलं जाऊ संध्याकाळीच सुरू करू. आणि मला ना संध्याकाळी रात्री आली की डबे पण भरून ठेवायचे, जे आपण डिशवॉशरमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं काल, सगळे घासले होते. तर बाकीच्या गोष्टी भरल्या, बाकीच्या गोष्टी राहिल्या भरायच्या आणि बाकीच्या अशा गोष्टी भरून ठेवलेल्या आहे. तर ते पण नीट लावून द्यायचे, पावडर, चहा पावडर वगैरे सगळं असं भरून. बाकीचे डबे तसेच आहे, तर ते पण मी रात्री लावणार, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला जेव्हा रुपालीताईकडे निघून आम्ही. आणि इथे ना मठ ठेवलेले आहे मी बांधून उसळसाठी. तर जेव्हा निघू ना त्यावेळेस बोलतेच तुमच्याशी. चला तर आता ब्लँकेट वाळत करून देते मी आधी. तर आता ब्लँकेट काढून घेते.
मस्त येऊन गेली धुवून छान सुकून. तर आता बाहेर थोडं टाकून देते म्हणजे मस्त सुकतील. चला. एक इथे टाकते आणि एक इथे टाकते. तर आता वाजले 4:30. तर आता चालले माझ्या बहिणीकडे. खूप दिवसाचं तिच्याकडे जायचं जायचं म्हटलं, तर आज वेळ भेटला. विहारला घेऊन गेलो असतो पण त्याचा क्लास आहे त्याच्यामुळे. चला आता तिकडे गेले. आता जाताना ना अर्णवला आणि अनिशला काहीतरी कॅडबरी काहीतरी घेते आणि मग जातो. रुपालीताईकडे आलेलो आहे. चला. ए मे फुल बघ किती छान आलं. बघू शकता इथे मे फुल आलेलं, एवढं माझ्या चेहरा एवढं आहे तिच्या इथे. चला मध्ये जा, चल मला प्यायचंय, चल. रुपालीताई पेपर तपासत होती. तर शिक्षकांना इतके काम ना, बापरे. <laughs> तर कियाला पाणी प्यायचं का? तिचा माठ बघू शकता किती छान मस्त घेतलेला आहे तिने. हा इतकं गार पाणी राहतं. कुठे ग्लास? थांब देते. मोठं आहे ना डेंजर 15 एक दिवस. तरी अजून ते फुलायचे बाकी बघ मधले ते.
कंद असे मोठे मोठे कंद राहतात. असे मोठे मोठे राहतात कंद.
हा आणि त्याचेच आहे ना हे फणस. तर तिच्या इथे फणस बघू शकता, नेलं होतं मी भाजीसाठी.
हे तर पारच निघून गेले, किती मस्त झाले होते.
काय
हे ग म्हटलं किती होते हे कमळाचे, काहीच नाही राहिले बघ ना.
ते सगळे गेले ना.
हे टाकून दिलं बेल म्हणून, ते नव्हतं टाकायला पाहिजे.
नाही तर भारी होता ते.
मग किती मोठे झाले होते. सगळं पाणी मोठं पाणी निघून गेलं. हे मी लावलं होतं बरं का हे स्नेक प्लांट, किती मोठं झालं ते.
कोणतं हे का? किती मस्त ना ग्रीन, ह्याच्यामुळे छान दिसतं. त्याला पाण्याची गरज नसते ना.
आज होतं ते बच्चाच झालं मस्त भारी दिसत ते लांबून पण.
का? हा फिश आहे फिश.
छोटे छोटे.
तिथं बाहेर आलो, तिथे इथे इतके झाड आहे ना मस्त छान, बघू शकता सगळीकडे मस्त लावलेले. आणि ना मस्त हिरवगार दिसतं पावसाळ्यात, अजून छान दिसतं. बघू शकता किती सुंदर दिसतंय सगळं. आणि दरवाजाच्या तिथे पण आहे मस्त स्नेक प्लांट. तर अनिश झोपलेला आहे, अजून उठला नाही. कियारा सोबत बरोबर खेळतो तो. दाखव बरं.
मस्त आहे. हा, भारी मस्त घेतली ना, छान आहे.
वाव, भारी आहे ग
हे बघ, हे बघ, असं अटकायला पण आहे आणि असा एका साईडला पण घ्यायचा.
ब्लॅक कलर. आणि असं पण घ्यायचं. आणि हे बघ आता हा बेल्ट खूप छान ट्रेंडमध्ये.
हा, आणि एका साईडला पण घ्यायचा.
तर ही रुपालताईने बॅग घेतली छानपैकी फिरायला, मस्त
चल तिकडे.
भारी
मस्त आहे.
भारी ना.
हा,
मग
वाटतं ना, बरं आहे ते
आणि तुझा
त्यामुळे
पाठीला अटकून घेतलं तर.
व्हिडिओ काढते बघ अनिश. ही बघ कोण आली बघ, कियारा आली बघ तुझ्यासोबत खेळायला. ती बघ कियारा आली.
ते काय म्हणतात, तुमच्या बॅगा खराब होता, अशा पिशवीत ठेवायच्या कधी पण नवीन बॅगा.
हा
हा
ते सँडल मी घेतलेले ना, मला अशाच पिशव्या मिळालेल्या आहेत नाही का, खूप घेतले बघ मी.
हा, अशाच पिशवीत ठेवायचं म्हणे. काय नाही बाई, शेवया, कुरडया कुरडया
आणि दाखव मला शेवया करायच्या आज. कुठे आणि दाखव हे वेपर्स रुपालताईने दिले ना. हा हे वेपर्स शेवया करू आज आपण घरी.
मग तुपामध्ये
हा तूप केलं ना मी मस्त गावठी, किती मस्त वा.
चांगल्या राहतात त्या.
कधीच्या आज हेच खाणार मी, दुसरं जेवण नाही जेवणार. भारी.
मी पण एक खाल्लं का एकच मोठा का ग?
हा, आधी खूप राहायचं ना तुझ्याकडेच, खूप राहायचं बघ आधी.
हा ना, पहिले किती राहायचं. हे बघ.
खूप राहायचं.
हा किती छान छान कलर आहे.
आता चांगले कलर आणले मी दोन चार, म्हटलं डार्क लावून जाऊ नाही का थोडस.
हा
हा, आणि एखादी घेऊन पण जा, घेऊन पण जा एखादी.
आणि घेऊन जायच्या बरं का ग तिकडे, थिनर घेऊन जायचं मस्त.
हा.
कोणती लावू थांब, ही साधी,
जा तिकडे खेळ, तिच्या रूम मध्ये याला घेऊन जा. जा मनीष, आण मॅगी करू, मॅगी करते जा.
ही पण छान दिसते अशी.
खेळा. याला पण जा घेऊन खेळायला.
ब्लॅक.
एसी बंद केला का कुठे?
हो, बंद केलं मी. ही बघ, ही एक.
नको लाल नाही मला, अशी प्लेन. ही बघ, ही पण मस्त आहे ना.
हा.
हा एक कलर छान आहे बघ हा.
हम्म. ह्या नवीन आहे वाटते, ह्या बघ. ह्या नवीन आहे.
ही पण नवीन आणली ना.
बॉटल घेऊन जा एक.
लाग ही नवीन.
हा इथे रुपालीच्या खूप छान छान नेल पेंट आहे. आणि ह्या आता ह्या तरी कमी आहे, नाही तर मोठा बॉक्स राहायचा तिच्याकडे. इथे आली कमी लावायचीच. तर आता हा कलर छान वाटतोय ना, पिंक कलर. बरं लावून बघते. दुसरे डार्क आहे ही वॉयलेट, हा लावते बरं.
अशी मोठी किती वाटत.
आता मी पूर्ण लावून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता, अशी लावली मस्त छान. दाखव कियारा, तुझी दाखव. पर्पल.
आर्चिस मधून घेतली होती शिमरच्या.
चांगल्या, ज्या चांगल्या घेतो ना त्या खूप दिवस राहतात त्या,
ते चांगले चांगले राहतात त्या. हा, नाही तर
कधीच्या
आणि कलर पण चेंज होत नाही, असा मस्त दिसता.
निघून जाता.
आर्चिस मधले यांच्या काय
तर इथे रुपालताईच्या हॉलिडेच्या बॅग आहे, तुम्हाला नंतर सांगेल, जेव्हा गेली का ती तेव्हा सांगेल कुठे जाणार आहे.
मुलांचे काय
हा
पण आता तिचे कपडे बघते मी कोणकोणते ती घालणार आहे वगैरे. बापरे, मोठी आणि नवीन बॅग घेतल्या ना ही आणि ही ऑरेंज.
हा, मी नेमकी आज गाऊनवर आहे. रोज रोज मी याच्यावर राहतो.
जाऊ दे, काही नाही. <laughs>
नाही, उलटा वाटतं हे खाली.
हे खाली
तुला लागलं का?
नाही, खूप दिवसांनी ना यायचंच होतं पण मग आलंच नाही बघायला. म्हटलं आज भारी.
हे असं भरून ठेवलं मी ते सर्व.
हा, तरी बाकीच्या वस्तू नाही का अजून राहिल्या असेल ना तुझ्या हे टाकायचे कपडे.
ना. हा, हे बाई ब्रेसलेट आणि ते घेतले सगळे
हा, कानातले ना घालायला.
दाखव कानातले.
हे.
हा
हा, हे झुडिओला ना हे होतं गोल्डन, बरोबर तिथे.
हे बाई अनिलचे
हा, ते आता नंतर एक एक हे सगळं काढून टाक बरं का.
सगळं नंतर काढणार आहे.
हा,
हे माझे दाखवते का?
म्हणजे असं खोलून नको दाखवशी, वरती वरतीच दाखव.
दाखव ना. जे ओपन आहे ना ते स्कर्ट कोणता तो ऑरेंज दाखव बरं.
हे तुझे.
हे बाई माझे शूज,
हा,
हा
हे शूज. हे बाई, हे आर्नवचे.
असे हलके ग.
हा, बरं झालं असेच घेतले
हा,
हा, तो म्हणे असंच पाहिजे घालायला.
घालायला.
हे कसं लगेच घालता येतं ग ना, त्याला हे नाही ना.
हा, हे आर्नवचं आहे सगळं.
हा
हे सगळं आर्नवचं आहे. हा बाई, हा एक ड्रेस आहे.
हा
कॉडसेट ना मग.
नाही, पूर्ण वन पीस.
हा,
हा
आणि हा बाई हा स्कर्ट आणि त्याला हे.
कॉटन आहे ग, भारी.
हा, हे बाई असं आहे, त्याला क्रॉप टॉप.
दाखव. हा, भारी आहे ग.
हे बाई असं बघ, तू घडी कराल ना गुडी, तिला सांग गुडी कर.
हा हा, एवढं
<laughs> भारी आहे ग एकदम,
हा
हे ह्या स्कर्ट
छान दिसेल हा.
हा
ऐक ना, याच्यावर नाही का तू व्हाईट कलरचा जो हे घेतलाय ना टी टॉप, टँक टॉप,
हा, तो पण घालता येईल का?
तो पण घाल, तो पण घालू शकते.
तो घाल. नाही नाही, तो घाल.
हा हा हा, जीन्सवर घालू शकते तो.
हा हा, नाही का जीन्सवर घाल.
हा ना.
हा, याच्यावर नको घालू, कारण हे बघ आता हा स्कर्ट आहे ना, तर
हा
हा
ऑलरेडी हा पण लूज, हे पण लूज, तर
हा, मग ते लूज
हा
याच्यावर नाही का टँक टॉप घाल.
लूज खूप.
हा,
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 याच्यावर टँक टॉप घाल. मग आता तुला आम्ही सांगून
व्हाईट टँक टॉप घाल
तो
देतो.
आणि हा जीन्सवर घाल.
हा हा, जीन्सवर घाल, याच्यावर नको घालू.
हा पण घडी करशील का?
नाही नाही, नको. एवढं मोठा आहे का?
नको ना.
मोठा लॉंग असेल तो.
लॉंग आहे.
मोठा आहे, लॉंग आहे,
हा,
हा, जाऊ दे.
लॉंग आहे.
राहू दे.
हे आर्नवचे सगळे, हे सगळे आर्नवचे.
ते राहू दे तसेच.
आणि चेन आहे का?
हा
आणि जिजूंची बॅग दुसरी.
नाही, त्यांना हे बॅग मध्ये देऊ ना.
हा,
त्यांचं नाही अजून घेतलं. हे आर्नवचं आहे कॉड सेट.
हा
हा एक घेतला मी कॉड सेट.
कॉट सेट आहे का?
हा हा, तिथूनच घेतला ना.
हा,
कोणता शर्टवाला आहे का?
काय कसं आहे काय माहिती. धर ग.
त्याचं हे टॉप काय आहे?
हा हा टॉप आहे बघ.
दाखव टॉप कसा आहे.
हा घडी करता येईल बघ पटकन.
हा हा बाय असं
हा बाय, हे बाय
हा, छान आहे ग.
हे बघ.
असा, हे
हा
वाव, मस्त आहे.
बाय असं आहे.
हा
कलर मस्त आहे ना हा.
हा,
हा, असं
हा, गरम पण नाही होणार.
भारी
गरम पण नाही होणार आणि मोकळा ढाकळा
हा,
भारी आहे एकदम,
एकदम जीन्स जीन्स.
असा हा वेगळा आहे ना, कोणाकडे दिसत
मस्त आहे.
हे बघ. हा हा,
नाही ना असे.
तुला ना स्कर्ट, हा तू जेव्हा टेम्पलला जाशील ना, बुद्धा टेम्पल, तेव्हा पण घाल
हा, तेव्हा घालू.
तेव्हा घाल.
हा
हा,
तो स्कर्ट आणि वरती तो टँक टॉप घाल
हा
टँक टॉप घाल.
मस्त.
हा बाय, हाय तो नाही का ड्रेस.
हा, तो भारी आहे ग.
तुम्ही गेले आता नाही का?
झुडिओ मध्ये.
हा, झुडिओ मधले छानच राहता.
हे वर बांधायचे. हे बाई.
हा.
भारी आहे.
गेल्यावर
असंच घाल बरं का तू.
बीचवर वगैरे घालायला.
बीचवर.
हा.
क्रूजला पण घालू शकते.
हा, क्रूजला
मस्त आहे. नाही, क्रूजला तू स्कर्ट घाल ना, छोटा स्कर्ट आहे ना तुझा?
आहे ना, आहे.
तो घाल.
हे नाही का असंच नॉर्मली.
नॉर्मल, हा.
गेलं का तेव्हा?
बीचवर.
उलटा दाखव.
दाखव.
उलटा, उलटा.
उलटा आहे, उलटा.
हा, घे ना असं.
हा.
हे बघ असं.
किती छान कलर आहे बघ, ब्लॅक आणि हे मस्त आहे, भारी आहे.
मग. त्याचे पप असे आहे ना.
हा, अशी छान दिसतात ड्रेस वर का ग आता.
म्हणजे हात नाही का, पपी स्लीव घेतले ना, हात बारीक दिसतात.
आणि इथे
तो पण दाखवून दे आता काढलाय.
हे आज बरे असेच फिरायला जीन्स बीन्स जीन्स.
हे अशी मोकळे बरे आहे का?
आणि हे नको न्यायचं एवढं.
ते नाही नाही ना, आता काढून ठेवले.
कोणतं?
ते आता घालून ठेवलं त्याच्यात. हा बाई, हा एक आणि-
दाखव कोणता आहे. हा, हा पण झुडिओ मधूनच घेतला ना तू? हा, भारी आहे ग.
हा.
हा, छान आहे एकदम. मस्त आहे.
चांगला आहे ना?
हा, आणि कॉटन ना गरम होणार नाही तुला, मस्त छान आहे.
हे बाई, असं असं मोकळं मोकळं पटकन घालायला आणि त्याच्या खाली फक्त पॅन्ट
हा, फ्लोवी, हा. तिथे हॉटेलला प्रेस पण असते ती, त्याच्याने करून घ्यायचं बरं का ग असं.
ना,
अशी.
हा, तर इथे तिने मस्त ज्वेलरी घेतलेली आहे.
हा, नंतर.
छान छान ब्रेसलेट, हे छान दिसतं बरं का ग असे.
हा.
आता
इथं काय?
नंतर हे पण एक ब्रेसलेट आहे मस्त.
नव्हतेच आहे ना.
हा बाई, हा मी घेतला झुडीवरून बघता. हा हा बाई दीपा, एक झुडीवरून.
दाखव. हा, भारी आहे ग.
मस्त आहे.
ना.
छान आहे हा.
मग आपण गेलो तेव्हा ते.
भारी आहे. तुला हे छान दिसले, याच्यावर शूज घालायचे ते.
शूज घाल बरं.
बल्की शूज ते असं ते घालायचे.
क्रूजला घालेल.
हा.
स्कर्ट दाखव कसं आहे, म्हणजे तुला सांगता मी स्क्रू.
हा, स्कर्ट वर तू टँक टॉप सुद्धा घालू शकते त्या.
थांब ना आता, हा एक बघ, हे आहे ना, याच्यावर घेतलं. हा यांचा शर्ट हा.
शर्ट आहे का हा? हा.
हा यांचा आहे हे सगळं, हे पण यांचंच आहे.
अच्छा, हा असा शर्ट आहे का?
हा, असा घेतला तो.
दाखव कसं आहे.
हे बघ असं आहे.
हा.
असं फिटिंग येतो ना मस्त. त्याच्या खाली बाई पॅन्ट घेतली, ती लूज नाही का राहती कधी.
हा, भारी आहे ग.
हा, ही
मस्त दिसेल हा. ये ती हाय वेस्ट आहे ना ती.
मला छान दिसत होती.
आणि फिटिंग येते ना.
हा.
हा.
भारी आहे.
म्हटलं ढिल्लीच पाहिजे ना थोडी.
हा.
याच्यावर तू टँक टॉप पण घालू शकते तुझा व्हाईट.
टँक टॉप.
नाही म्हटलं हा घालेल, नाही तर हे 5 दिवसाचे झाले ना, 6 दिवसाचे.
अगं हे बघ, याच्यावर तू फिट टॉप घालायचे, अशी लोळी नाही घालायचे, फिट टॉप घालायचे कधी पण.
मग याच्यावर आहे ना, तुमचे कपडे दाखवून देते, थांबा.
हे बाई, लूज पॅन्ट आहे ना.
विसरून गेले ते. तेव्हा हे एक त्यांना घ्यायचं आहे ना अजून. ही बाई पॅन्ट आहे, बघून घ्या. ही बाई, ही एक पॅन्ट, अजून दोन पॅन्ट घ्यायच्या ना तुम्हाला. हवा हा एक टी शर्ट त्यांचं तेवढंच आहे.
काढते मी.
हा, हे आणि माझं इकडेच ठेव.
हे बाय, मी काल हा टॉप घेतला पाहिजे किती भारी आहे.
दाखव.
हे बाय, शॉपर स्टॉपचा आहे ब्रँड.
हे शॉप टॉपचे.
हा.
हा बाय, हा एक शर्ट यांचा.
हा,
यांना व्हाईट घेतले ह्यावेळेस.
आहेत ना मग.
हे बघ ग.
नाही, पॅन्ट आहे ना त्याच्यामध्ये.
दाखव.
हे बघ.
छान आहे.
हा बाय, हा मस्त दिसतो.
हा मस्त आहे.
ब्लॅक टी शर्ट कुठे गेला?
जीन्सवर छान दिसेल हा पण.
हा तो ठेवायचा आहे इथे.
हा.
बरं झालं.
ब्ल्यू जीन्सवर किंवा अशा याच्यावर फिट टॉप छान दिसेल.
हा. हा.
काल हे तेव्हा तिथून घेतलं.
तर ही चप्पल घेतली बघू.
हा.
याच्यामध्ये ही साईज होती, दुसऱ्या सगळ्या होत्या.
हे नको नेऊ मग, हे नको नेऊ, हे नको नेऊ, हे नाही का इथं राहू दे तुला वापरायला, हे तर ठेवून दे ते,
ते नको लूज नेऊ. हा,
हे इथं ठेवायचे.
याच्यात नको ठेवू.
हे आता बसतील का एवढे?
तर हा टँक टॉप आहे.
एवढे गुडी बसवती तर.
तो बघ त्याच्यावर मॅच होतो बघ टँक टॉप.
हा.
कोणता?
याच्यावर, ह्या जीन्सवर.
आणि ब्लॅक आणि ब्लॅक,
हा, त्याच्यावर घालू का मग?
हा त्याच्यावर घाल.
हा याच्यावर सांगतोय आम्ही.
आणि मग तो नको घालू. हा
आणि स्कर्ट,
स्कर्टवर तोच टॉप छान दिसेल का तो?
हा
हा तो पण छान दिसेल
तो कॉर्ड सेटच आहे ना मिळाला तुला तसा?
कोणता?
तो तू दाखवला तो स्कर्ट.
तो स्कर्ट वर टॉप येतो.
हा दाखव बरं.
हा बाय, हा एक स्कर्ट घेतला मी. याच्यावर तो चांगला दिसेल का?
हा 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 पण छान आहे ग.
हा बाय, हा तपकिरी.
हा हा पण तपकिरी छान दिसल.
हा याला मॅच होईल.
हा छान होईल.
मग हा पण होईल तपकिरी याच्यावर.
हा याच्यावर याला.
हा हा भारी दिसेल ना.
मग हे बघ ना, मस्त दिसेल.
हा ना, हे बघ
हे बघ
चांगला दिसेल.
ड्रेस तयार झाला
कॉम्बिनेशन.
हा हा
हा याच्यावर हे घाल ना.
ना.
हा
आणि याच्यावर व्हाईट घालते मग तो.
चांगला दिसेल तो पण. हा
हा व्हाईट, हा असं कर.
बरं झालं सांगून दिलं.
भारी. हा पण मस्त स्कर्ट.
हा हे पण मस्त आहे. हे बघ असं एकदम हे.
हे फंकी छान दिसतं फिरायला गेला का.
हा आणि फोटो पण भारी येतात.
अगं फोटो भारी येतात.
हा फोटो छान येता.
फोटो छान येतात.
मग कितीला पडला? 600ला.
हा
तो का कुठून घेतला तो?
हा मिंत्रा.
हा <laughs> भारी मित्रावरचे.
मिंत्राचं आहे हे.
हा
हे आता यातच ठेवू रचून असं व्यवस्थित. थांब, हे इकडं
फंकी भारी मस्त कलर.
ते इकडे ठेवते का हे कपडे? जॅकेट घेतलं होतं मी.
दाखव कानातले.
कशाला?
हे पण आहे का नवीन?
हा, हे जॅकेट,
हे ना पॅन्टलून मध्ये म्हटलं.
अगं सगळ्याच ज्वेलरी खूप छान आले ग पॅन्टलूम आणि तिकडे वेस्ट साईडला.
हा हे आपलं हे वेस्टर्न म्हटलं.
हा भारी आहे.
हे नाही का मोठे ड्रेस आहे.
तू ते स्कर्ट घालशील ना?
जॅकेट कशाला घालणार?
नाही ते नाही नेणार आहे ते.
हा
का ग तू स्कर्ट घालशील ना तो दुसरा व्हाईट बघ तो त्याच्यावर छान दिसतील ह्या.
त्याच्यावर का? हा वर.
ते असं मस्त आहे मोती त्याच्यावर
हा हे बघ कुठे ना
हा स्कर्ट वर घाल हा
छान दिसतील.
मस्त आहे.
आणि कानातले पण गोल्डन असे घालायचे त्याच्यात असे.
सगळेच मॅच होता म्हटलं हे घेतले मी.
हा
अगं गोल्डन नाही का सगळ्याच याच्यावर होता.
हा म्हणून मी घेतलं ते.
हा भारी बघ मस्त.
हे बाई 400चे आहे वेस्टर्न.
ह्या का?
आपण नाही का तुला घेतले ते एकदा.
हा वेस्ट साईडला
हा
क्लिप घेतल्या ना ह्या.
हा छोटे छोटे इथं नाही का मी लावते अशा तशा लावायला. काही नाही, मी आवरून घेईल ग. फक्त
हा
हा फक्त ज्वेलरी एकाच ठिकाणी ठेवा
हे कुठं काय घालायचं ना ते.
काही नाही,
अशी.
नाही मी आता हे पाऊच घेणार आहे ना एक
फक्त हे बघ.
हा
छोट याच्यापेक्षा. का ग त्यात सगळं घेऊन घेईल ना, याचं
हो ज्वेलरी
हा मेकअपचं एक पाऊच तुझा वेगळा ठेव, मेकअपचं वेगळं साहित्य.
वजन जास्त होतं ना. हा
काही नाही, एका एका याच्यात हे बघ, हे हे बघ आता ही मोठी बॅग
हे बाई, हे कानातले हे
हा हे
आहे ना, याच्यात तुझे आणि अनिचे राहतील, मग ते हे होऊन
हा हा बस.
आणि यांचे इकडे जातील,
डिवाइड होऊन जातील.
हा
अर्णवचे हे तिकडे जातील, मग माझं बरोबर
हे डिवाइड होऊन जातील.
कॉट सेट.
बसून जाईल.
हा दाखव.
हा हा घाल.
दाखव का हा घालू?
हा हा पण मिंत्रावरून मागवला ना कॉट सेट.
हा बघ.
दाखव. हा
नाही नको, हा घाल.
हा घालू ना?
कोण नाही का? हाच घाल, हा छान आहे.
हा घाल.
हा नको,
हा नको नेऊ माझ्या मते, किंवा मग येताना घाल.
येताना घालू ना?
येताना घाल. हा लूज आहे.
हा
हा घाल जाताना
हा
जाताना हा घालू ना?
मस्त ब्राऊन. हा
हा ठीक आहे.
हो, जाताना हा घाल.
तर तो येईल तर मी थांबल.
आणि एवढं लांब सोडून काय परत येतील ह्या?
कोणी?
<laughs> उद्या येतो का?
आ?
उद्या सोडून माग तुझ्या पप्पांकडे.
हा, पप्पांकडून सोडून माग.
ते नाही सोडता, नाही सोडू शकत.
हा सकाळी सकाळी सोडतील ना? अरे सोडतील.
उद्या घरीच आहे. हे वरतीच ठेव. हा नाही का,
हा ते वरच ठेवते.
उद्या सुट्टी आहे ना?
हे
उद्या सुट्टी आहे
हा लूज आहे.
ठेव याच्यात, इथं ठेव.
ना? उद्या सुट्टी आहे ना? मग उद्या ये ना मग. आम्ही संध्याकाळी देऊ सोडून तुला रात्री.
पप्पा कुठं आहे सांग.
हे वरतीच ठेव. हा हा 400.
हे मी का बरं
हा चार.
भारी.
स्कर्ट पण बघ किती भारी आला
हा ना.
हा का स्कर्ट पण असं हे.
लूज. काय आणि काय
आणि नाही का कलर मला आवडला, फंकी एकदम,
याच्यात कलर इतके भारी आहे.
हा
जाड जाड आहे एकदम.
आधी ना मोठा आला, मग तो गळून पडायला लागला,
हा
हा,
मग मी रिटर्न दिला.
म्हणजे का ग जीन्सचे छान मिळतील ना? मी मागेल मग जीन्सचे
हा
पण चांगलं आहे.
त्याच्यावर.
जीनचा पण छान.
हा
अगं हा ड्रेस नाही का असा राहतो इथून, तसं आहे ते.
याच्यात लूज जीन्स पण छान दिसते, ब्ल्यू जीन्स.
हा लूज
ब्लू जीन्स.
हा
हा
किंवा पॅन्ट ही स्टाईल आहे ना आता, म्हणून घेतला.
आता चालू ही स्टाईल आहे आता. हा
तसं नाही का सिल्वर ज्वेलरी.
हा त्याच्यावर त्याच्यामुळे मी घेतला.
त्याच्यावर घालायचे.
हा यांना घ्यायला गेलो तो, पण मला आवडला.
हा हा
बाहेर जावंच लागतं ना आपल्याला
हा
ते काय बोलतय, तुम्ही जायच्या वेळेस मी जाऊ तुमच्यावर.
काही गोष्टी घ्यायला. हा जाई जाई
हा आणि हा नंतर मग येतील तुझे पप्पा घ्यायला नंतर, मग नाही तर राहून जायचं.
जा जा जाय, नाही तर राहून जाई.
नाही ना, आपणच नेऊ ना, मागे बस ना.
हा मग तेच ना, नेऊ ना.
हा नाही तर मग तू राहा, उद्या येतील ते घ्यायला.
या गोदीमध्ये बसल मग.
मग गुड्डीकडे आहे जागा, गुड्डी शेजारी पलंग रिकामा झोपायला. हा हा
हा
तुझी बॅग भरून घे मग.
बॅग मध्ये कपडे घे उद्यासाठी.
दे.
लगेच भरल ते माहिती आहे ना.
आपण हा घेऊ ही छोटी पॅन्ट.
हा मी देते लगेच तो काढ.
हा ठीक आहे. तू बोरिंग कपडे देती,
या छोटे छान दिसत ना, बारीक दिसत ना माणूस थोडस, म्हणून अशी घेतली.
हा
एकदम बोरिंग कपडे, एकदम बोरिंग देती. असे भारी दिसायला पाहिजे असे ना, व्हिडिओ मध्ये पण येईल ना, मग भारी लागतात ना कपडे.
<laughs>
हा
हा हा बरोबर आहे ना दीपा मावशी, बरोबर आहे ना, चांगले दे कपडे.
तुमचे. हा मग.
त्याला पण आम्ही सांगितलं नव्हतं, कुठेही सांगतो ना.
<laughs>
हा सांगितलं त्याला.
हा
हा मला इच्छा होता.
<laughs>
काय तू तिकडे नंतर ये. काय छान आहे.
हा ही पण छान आहे, ही घेऊन जा. स्कर्ट वर भारी आहे. दाखव.
हा
हा वा मस्त आहे बॅग ग, बास्केट सारखी भारी आहे.
ना, मस्त आहे, पॉकेट टाईप. हा
सगळ्या गोव्याच्या आहे.
हा छान आहे.
हे बघ असं
हा
हा किती भारी आहे एकदम मस्त आहे. स्कर्ट वर छान दिसेल बघ ही.
हा, स्कर्ट वर
ही घेऊन जाईल मग, तिकडे गेली ना.
स्कर्ट वर किंवा तू ऑरेंज आहे ना स्कर्ट तो त्याच्यावर छान
हा त्याच्यावर
त्याच्यावर पण छान, म्हणजे कोणत्या
दिसेल.
किंवा आता नाही का टेम्पलला गेली.
नाही अगं नाही, हे व्हाईट कलर सगळ्या याच्यावर होऊन जातो,
हा सगळ्या याच्यावर मॅच होईल.
हा मग हीच घेऊन जाईल, जाऊ दे.
याच्यावर पण होऊन जातो.
हा
म्हणजे एवढं नको नाही बस ही नाही आणि
हा ही आणि
हीच नाही.
ही बॅग,
ती अशी.
हा.
हा बस यातच ठेव मग तू.
ही बॅग नाही.
हा यातच ठेव म्हणजे मला लक्षात राहील.